करमणुकीचे कार्यक्रम पाहताना सुद्धा आपल्याला काही ना काही शिकायला मिळतं. महाभारत मालिका पाहताना आपण काही गोष्टी आत्तापर्यंत समजून घेतल्या. आज मला युक्तीचं महत्त्व किती आहे त्याबद्दल महाभारतातली उदाहरणं घेऊन सांगायचं आहे. महाभारतात दुर्योधन आणि अर्जुन कृष्णाकडे जातात आणि अर्जुन मात्र कृष्णाकडे त्यालाच मागतो आणि दुर्योधन नारायणी सेना मागून खरोखर नंतर फसतो. इथे अर्जुनाला कृष्ण जे जे सहाय्य करतो ते त्याच्या प्रतिज्ञेप्रमाणे खरोखर लक्षात येतं. तो काय म्हणतो, न धरी शस्त्र करी मी सांगेन गोष्टी युक्तीच्या चार. आणि खरोखर महाभारताच्या आरंभ कुरुक्षेत्रावरील महायुद्धाच्या आरंभालाच जेव्हा अर्जुन गलितगात्र होतो आणि युद्धास तयार होत नाही तेव्हा खरोखर कृष्ण जे करतो ते अजरामरच. त्यावेळेला तो गीतेतून त्याला जो काही उपदेश करतो आणि त्याची एकंदर मनोवृत्ती बदलून टाकतो, युद्धाला त्याला तयार करतो, कर्तव्याला तयार करतो, ही त्याची खरोखर पहिली अशी युक्ती असं म्हणावं लागेल. त्यानंतर जागोजागी प्रसंग आले की त्याची युक्तीच शेवटी फळाला येते. खरं म्हणजे अर्जुन आणि भीम हे दोन महायोद्धे सोडता कौरवांच्याकडे त्या मानाने अतिरथी महारथी असूनही मा ह्या महायुद्धात त्यांचा पराभव झाला, कारण कृष्णाची युक्ती. भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण असे एकाहून एक सरस महायोद्धे महावीर असूनही शेवटी पांडवांचा विजय झाला. याला कारण कृष्णाची युक्ती. भीष्म ज्या वेळेला खरोखर अजेय अशा तऱ्हेचा पराक्रम करत असतात त्यावेळेला कृष्णच शिखंडीला अर्जुनाच्या रथावर घ्यायला सुचवतो आणि शिखंडीच्या आडून अर्जुन भीष्मांचा वध करतो. ही युक्ती नाही तर काय?
त्यानंतर जरासंध ज्या वेळेला खरोखर मारला जाणं कठीण असतं, अभिमन्यूच्या मृत्यूनंतर अर्जुन पण करतो की मी जयद्रथाला, जरासंध नव्हे जयद्रथाला मारीन सूर्यो सूर्यास्त होण्यापूर्वी. त्यावेळेला देखील कौरव जयद्रथाला बरोबर योग्य तऱ्हेने लपवून ठेवतात आणि ते खरोखर त्याच्यात यशस्वी होऊ शकतील हे जाणून हा कृष्ण युक्ती करतो, सूर्याला झाकून टाकतो. त्यामुळे सगळ्यांना वाटतं युद्ध समाप्तीची वेळ आली, परंतु खरं तसं नसतं. तसं वाटल्यामुळे कौरव जरासंध गाफील राहतात आणि अर्जुन त्याचा वध करतो, कारण सूर्य त्यावेळेला कृष्ण ज्यांनी झाकलेला असतो तो झाकलेला सूर्य बाहेर आणतो आणि अर्जुनाला म्हणतो, हा सूर्य हा जयद्रथ. ही युक्ती त्याला अशी कारणीभूत होते. दुसरी जी काही युक्ती कृष्ण युद्धाच्या शेवटी अवलंबितो ती खरोखर तसं म्हटलं तर योग्य नव्हे. भीम आणि दुर्योधन यांच्या युद्धात दुर्योधन जर नियमाने कमरेवरती गदेचा घाव घालायचा हे नियम पाळले गेले असते तर तो अजेय असतो, कारण गांधारीच्या वरामुळे त्याचं वरचं जे शरीर असतं ते वज्राहूनही कठीण झालेलं असतं. अशा वेळेला कृष्ण त्याला खूण करतो भीमाला मांडीवर थाप मारून, आणि त्याप्रमाणे भीम अयोग्य अशा नियमाला नसताना सुद्धा दुर्योधनाच्या मांडीवर प्रहार करून त्याचा वध करतो. अगदी हीच गोष्ट कृष्णाने जरासंधाच्या वधाच्या वेळेलाही त्याचे दोन तुकडे वेगवेगळे फेकायला सांगून भीमाकडून केलेलं असतं. तेव्हा सांगायची गोष्ट अशी की महाभारतातून देखील खूप शिकायला मिळतं आणि शक्ती, बुद्धी आणि युक्ती या तीन गोष्टी जर एकत्र आल्या तर तुम्ही अशक्य शक्य करून दाखवता.
आणि त्यातून युक्ती हेच खरोखर सगळ्यात अत्यंत महत्त्वाचं असं शस्त्र आहे, असा मार्ग आहे. हा जो काही धडा आपल्याला हा महाभारताचा भाग पाहून कळतं ते मी तुम्हाला सांगितलं. व्यावहारिक जीवनात ज्याला आपण व्याव व्हॅल्यू इंजिनिअरिंग म्हणतो ती देखील या कृष्णाच्या युक्तीचाच एक भाग म्हणावा लागेल. नमस्कार, धन्यवाद. मी सुधाकर नातू.